नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही ठराविकच बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये थोडीफार वाढ कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेली आहे. त्यानंतर कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यातील कापसाचे सध्याचे काय बाजारभाव ते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती या ठिकाणी कापूस आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर होते सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव सात हजार नऊशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती, एकशे एक क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, कापूस लोकल दोनशे चौवेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव सात हजार आठशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस बाजारभावामध्ये या ठिकाणी स्थिरता बघायला मिळाली असून उच्चांकी का कापूस बाजारभाव आठ हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत होते, सर्वसाधारण दर होते आठ हजार, तर कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस लोकल चौदाशे पंधरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे साठ, तर जास्तीत जास्त दर आठ हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कोरपणा, आवक आलेली होती अकराशे तीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगनघाट, जिल्हा वर्धा. या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये हलकीशी वाढ कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार शंभर, तर कमीत कमी दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल सोळाशे चाळीस क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दोनशे दहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो जालना कापूस हायब्रिड आवक आलेली होती साडेसहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे सहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार वीस रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा एक हजार क्विंटलची जबरदस्त आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा कापूस मिडियम स्टेपल आवक आलेली होती या ठिकाणी पाचशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा कापूस मिडियम स्टेपल आवक आठशे सत्तावीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण कापूस बाजार सात हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर बार्शी टाकळी कापूस मिडियम स्टेपल आवक सोळाशे तीस क्विंटल कापसाची, कमीत कमी दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक तेराशे क्विंटल कापसाची आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर सात हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस एच फोर लॉंग स्टेपल आवक आलेली होती अकराशे अडुसष्ट क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आर्वी. कापूस एच फोर मीडियम स्टेबल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तालुका आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. कापूस हायब्रिड चौदाशे क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आलेली असताना कमीत कमी दर होते मित्रांनो सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव सात हजार सातशे तीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर. कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल आवक साडेआठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे हिमायतनगर. कापूस मीडियम स्टेपल आवक एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मित्रांनो फुलंब्री. कापूस मीडियम स्टेपल आवक आलेली होती या ठिकाणी एकोणवीसशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार सातशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये सध्याच्या स्थितीला स्थिरता बघायला मिळाली असून काही ठराविकच बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रात हलकीशी वाढ बघायला मिळाली आहे. त्याचबरोबर रेन टच आणि सुपर क्वालिटी कापसाच्या बाजारभावामध्ये जवळपास साडेसहाशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाचे काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.